पैठणच्या जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आल्यामुळे 1 लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीच्या पात्रात करण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदावरी नदीला महापूर आला असून Rakshasbhuvan शनीचे येथील शनी मंदिर तसेच पांचाळेश्वरचे दत्त मंदिर हे पाण्याखाली गेले आहे. त्यासोबतच आपण ही जे दृश्य पाहतोय हे शनी मंदिर आहे राक्षसभुवनचं, हे पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. त्यासोबतच जवळपास 32 गावं ही पाण्याच्या वेढ्यामध्ये आलेली आहेत किंवा महापुराचा फटका हा 32 गावांना बसल्याचं दृश्य आपण पाहू शकतो. हे राजापूर नावाचं गाव आहे. या राजापूर नावाच्या गावामधील महादेवाचं मंदिर असेल, हनुमान मंदिर असेल, देवीचं मंदिर असेल, हे पूर्णपणे पाण्यात गेले. त्यासोबतच शेतकऱ्यांच्या शेतीला याचा मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. जवळपास 12 ते 15 शेतकऱ्यांच्या किंवा ग्रामस्थांच्या घरामध्ये देखील पाणी शिरले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फटका बसल्याचं चित्र आपण पाहू शकतो. शेती, घराचं आणि इतरही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थ हवालदिल झालेले आहेत. प्रशासनानं गोदावरी नदीच्या पात्रात पाणी सोडण्यात येणार असल्यामुळे सतर्कतेचा इशारा दिला होता. मात्र गोदाकाठच्या जवळपास 32 गावांना सध्या पुराचा वेढा पडलेला आहे आणि या ग्रामस्थांचा इतर गावांशी संपर्क तुटल्यासारखीच परिस्थिती झालेली आहे. तातडीनं प्रशासनानं मदत पाठवावी आणि या गावकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी होत.